नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
खाजगी सावकारामुळे अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त, पठाणी व्याज वसुलीनं कर्जदार मेटाकुटीला. बँकांकडून विनाकटकटीचं सहज कर्ज उपलब्ध होत नाही, त्यामुळे गोरगरीब, मजूर, अल्पभूधारक शेतकऱ्यांसह अनेकांनी पैशासाठी सावकाराच्या दारात पदर पसरला. त्यांच्या हतबलतेचा विनापरवाना खाजगी सावकारांनी गैरफायदा घेतात. त्यांनी पठाणी व्याज वसुली करीत अनेकांना देशोधडीला लावलं. जिल्ह्यात अशी अनेक उदाहरणे आहेत. जिल्ह्यात विनापरवाना खाजगी सावकारी सुसाट सुरू असताना जिल्हा प्रशासन, उपनिबंधक कार्यालय आणि पोलीस यंत्रणा मात्र मुकाटपणे हा प्रकार पाहत असल्याची चर्चा आहे. कमी भांडवलात लाखो रुपये वसूल करण्याचा सावकारी धंदा गल्लोगल्ली सुरू आहे. कर्जदारांकडून दहा ते तीस टक्क्यांपर्यंत व्याज वसूल करून त्याला कंगाल केलं जातं. कर्ज देण्यापूर्वीच त्यावरील व्याज खाजगी सावकार कापून घेतो. कर्ज देताना कोरे धनादेश, स्थावर मालमत्ता, शेतजमीन, सोनं गहाण ठेवून घेतलं जातं. तारण ठेवलेली वस्तू पदरात पडत नाही तोपर्यंत खाजगी सावकाराचं व्याज थांबत नाही. व्याजाची रक्कम थकल्यास सावकारांकडून शिवीगाळ केली जाते. रात्री अपरात्री संबंधित कुटुंबाच्या घरी जाऊन धमक्या दिल्या जातात. ठरलेल्या वेळेत पैसे आले नाहीत तर ती जमीन, शेती स्वतःच्या नावावर करून घेतली जाते. काही बचत गटांकडूनही महिलांना कर्ज दिलं जातं, त्यासाठी जादा दराने व्याज वसुली केली जात असल्याची चर्चा आहे. बचत गटाच्या नावाखाली काहींनी खाजगी सावकारी सुरू केली आहे. बचत गटाला बँकांकडून चार टक्के व्याजाने पैसे मिळतात. ते पैसे गरजूंना दहा ते पंधरा टक्के व्याजाने दिले जात आहेत. काहींनी एकत्र येत फायनान्स कंपनी स्थापन करून खाजगी सावकारी सुरू केल्याची चर्चा आहे. काही भिशीतून आठवड्यावर पैसे दिले जातात, त्याची आकारणी पंधरा ते वीस टक्के असल्याचं बोललं जातं. बेकायदा व्याज वसुलीची उपनिबंधकाकडे तक्रार आली तरच उपनिबंधक पोलिसांच्या मदतीनं सावकाराच्या घरी छापा टाकून कागदपत्रे जप्त करू शकतात. तसेच सावकाराने कर्जदाराकडून बेकायदा मालमत्ता लिहून घेतली अथवा बळकावली असल्यास ती मालमत्ता कर्जदाराला पुन्हा मिळवून देण्याची जबाबदारी उपनिबंधकाची असते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.